समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YeralaNews.
एकेकाळी वडूज तालुका खटाव येथील कुंभारवाड्यातील श्रीकांत भिकाजी कुंभार उर्फ कोंडीबा राजे हे प्रख्यात वीटभट्टी व्यावसायिक होते. त्यांना काही वर्षांपूर्वी मोठा अपघात झाला. या अपघातात हात आणि पायाला मोठी इजा झाली. त्यानंतर वीट व्यवसाय बंद पडला, तसेच कायमस्वरूपी अपंगत्व आलं. या अपंगत्वावर मात करत कोंडीबा राजे गणपती बाप्पाच्या सेवेत रमले आहेत. अपघातातून वाचल्यानंतर काही काळ ते स्वतः सुबक गणेश मूर्ती बनवत होते. मात्र आता वय वाढल्यानं ते कुटुंबियांच्या आधारानं मशिनरी वापरून गणेश मूर्ती तयार करण्याचं काम करतात. या कामी त्यांना पत्नी उषा, मुलगा गणेश, सुनबाई कोमल, नातू अवधूत तसेच विवाहित मुलीची मुलगी रेवती पाटील नात यांचं मोलाचं सहकार्य लाभतं. गणपती मूर्तीबरोबरच ते चांगला दुर्गामाता, बेंदूर सणाला बैल, दीपावलीला पंथ्या बनवण्याचा व्यवसाय करतात. या माध्यमातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्याबरोबरच पाच ते दहा कामगारांच्या संसारालाही हातभार लावण्याचं काम करत आहेत. अलीकडच्या काळात इतर समाजातील लोक तसेच परप्रांतीयांनी अतिक्रमण केल्यामुळे पारंपरिक कुंभार व्यवसाय अडचणीत येत असल्याची खंतही श्री कुंभार यांनी व्यक्त केली. यावेळी भाजप शहराध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक जयवंत पाटील, प्राध्यापक प्रमोद जोशी, जवाहर गांधी, संजय अंबिके आदी उपस्थित होते.
तिकडचा आवाज बंद करा.
कुंभार वडूज, कुंभारवाडा वडूज.
हं.
हा माझा पारंपरिक व्यवसाय आहे. हा मी सदुसष्ट सालापासून हे मूर्ती व्यवसाय मी करत आहे आणि ह्याचं मला आज चांगला म्हणजे हे आहे.
हं.
आता माझा मुलगा आणि सून ह्या व्यवसाय करतात.
हं.
मी आता हे जाय आता मी ह्यातनं रिटायर झालो. आता माझा मुलगा सून आणि ह्या व्यवसायातच आहेत. आणि माझे बघा म्हणजे दोन तीन आता ही तीस चौथी पिढी आमची ह्या व्यवसायात आहे, तिसरी पिढी.
तिसरी पिढी.
हं.
म्हणजे तुमचे वडील, तुम्ही.
तिसरी पिढी. हा, आमचे वडील, मी आणि आता आमचा मुलगा बघा ते त्यातच आहे, त्या व्यवसाय करतो.
बरं. हं, हं, हं.
पूर्वीपासून आता मी पहिल्या हाताने मूर्ती करत होतो. आता माझ्या पायाच्या अडचणीमुळे मी आता हाताने मूर्ती करत नाही, कारण मी जवळजवळ दोन हजार पाच पर्यंत मी हाताने मूर्ती करत होतो ते शाडूची.
हं. हं. हं, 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 हं.
आता जरा ह्या धंद्यावर जरा स- इतर समाज सा संकट आल्यामुळे हे आहे, त्यामुळे कमी धंदा चालतो आता.
हं.
आता ते पी ओ पी आल्या त्यामुळे, नाही तर माझ्या शाडूच्या गणपती एक नंबर गणपती शाडूचे असतील माझे.
हं, हं, हं. दरवर्षी सर्वसाधारण किती मूर्ती खपतात तुमच्या?
दरवर्षी माझ्या माझ्या जवळजवळ पाचशे एक मूर्ती असते त्या आणि मोठ्या तीसशे एक मूर्ती असते त्या.
बरं, बरं. हं, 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 हं.
एक फुटापासून ती नऊ फुटापर्यंत मूर्ती माझ्याकडे असते.
बरं, बरं, बरं.
आणि मुलगा आता सूर्य त्या व्यवसाय करत आहे.
हं, हं.
आणि तुम्हा अ, हे ब- अपंगत्व कधीपासून आलं तुम्हाला?
ही दोन हजार आठ सालापासून अपंगत्व आलं.
अक्ष अपघात झाला होता का?
हा, अपघात झाल्यामुळे त्यामुळे ते आता ते कमी, मी ह्यातनं आता रिटायर झालेलो आहे.
बर बर. हां.
आता आपला तो मुलगा चार कामगार हाताखाली ते बी आपल्यातलेच कुंभार समाजाने घेऊन करतो आम्ही.
बर बर बर.
ते माझे बघा मुंबई दोन तीन आता ही तीस चौथी पिढी आमची व्यवसाय आहे, तिसरी पिढी.
तिसरी पिढी म्हणजे तुमचे वडील, तुम्ही.
हं. तिसरी पिढी. हा, आमचे वडील, मी आणि आता आमचा मुलगा बघा ते त्यातच आहे, त्या व्यवसाय करतो.
बरं. हं, हं, हं.
पूर्वीपासून आता मी पहिल्या हाताने मूर्ती करत होतो. आता माझ्या पायाच्या अडचणीमुळे मी आता हाताने मूर्ती करत नाही.
हं. हं.
कारण मी जवळजवळ दोन हजार पाच पर्यंत मी हाताने मूर्ती करत होतो शाडूची.
हं, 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 हं.
आता जरा ह्या धंद्यावर जरा स- इतर समाज सा- संकट आल्यामुळे हे आहे, त्यामुळे कमी धंदा चालतो आता.
हं.
आता ते पी ओ पी आल्या त्यामुळे, नाही तर माझ्या शाडूच्या गणपती एक नंबर गणपती शाडूचे असते माझे.
हं, हं, हं. दरवर्षी सर्वसाधारण किती मूर्ती खपतात तुमच्या?
दरवर्षी माझ्या माझ्या जवळजवळ पाचशे एक मूर्ती असते त्या आणि मोठ्या तीसशे मूर्ती असते त्या.
बर बर. हं, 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 हं.
एक फुटापासून ती नऊ फुटापर्यंत मूर्ती माझ्याकडे असते.
बर बर बर.
आणि मुलगा आता सूर्य त्या व्यवसाय करत आहे.
हं, हं. आणि तुम्हा अ, हे ब- अपंगत्व कधीपासून आलं तुम्हाला?
ही दोन हजार आठ सालापासून अपंगत्व आलं.
अक्ष अपघात झाला होता का?
हा, अपघात झाल्यामुळे त्यामुळे ते आता ते कमी, मी ह्यातनं आता रिटायर झालेलो आहे.
बर बर. हां.
आता आपला तो मुलगा चार कामगार हाताखाली ते बी आपल्यातलेच कुंभार समाजाने घेऊन करतो आम्ही.
बर बर बर. हां.
दोन हजार आठ साली अपघात झाला होता, त्यामुळे माझ्या आता वयानुसार ह्या गोष्टी मी कमी कमी आलो. आता मुलगा त्या झालाय चालू आहे आणि सगळा बाकीचा व्यवसाय ते बैल, अं, पंत्या, सुगडं सगळं करतो मी.
हं. हं. हं, हं.
बसून बसून सगळं काय होईल ते सगळं करतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल येरळा news.